डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
नमस्कार. लोकमान्य उद्योग समूहाच्या लोकमान्य सुपर बाजार तर्फे आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांना, अक्कलकोटवासियांना, अक्कलकोट तालुक्यातील तमाम जनतेंना भरभराटीची, आनंदाची जावो ही श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या लोकमान्य सुपर बाजारवरती असलेलं आपल्या सर्वांचं प्रेम असंच वृद्धिंगत व्हावं अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. लोकमान्य सुपर बाजार हे बाजार गेली सात वर्षे आपल्या सर्वांच्या सेवेशी या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये आम्ही आपल्यासाठी चालवत आहोत. अक्कलकोट अक्कलकोटमध्ये लोकमान्य सुपर बाजारमध्ये विविध प्रकारचे वस्तू, त्या वस्तूंवरती डिस्काउंट आणि आपल्या घरगुतीसाठी ज्या ज्या गोष्टी, ग्रोसरी, प्लास्टिक यासारख्या अनेक घरोपयोगी वस्तू आपणा सर्वांना स्वस्त दरात, माफक दरात उपलब्ध करून आम्ही या ठिकाणी दिलेला आहोत. तालुक्यातील तमाम जनतेंना आणि अक्कलकोट शहरवासियांना माझी नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण एकदा भेट देऊन आमच्या लोकमान्य सुपर बाजारची शोभा वाढवावी. आपल्याला माफक दरात आणि उत्कृष्ट प्रकारचे धान्य, कडधान्य आणि इतर प्लास्टिकचे वस्तू, घरगुती वस्तू आपणापर्यंत पोहोचवण्याची संधी आम्हाला आपण द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. लोकमान्य सुपर बाजारमध्ये येणाऱ्या ग्राहकांसाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधा, उदाहरणार्थ फोनपे, गुगल पे व कार्ड, क्रेडिट कार्डधारकांसाठी, गिफ्ट कार्डधारकांसाठी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यानुसारच आपण केलेल्या खरेदीनंतर आम्ही आपल्याला देण्यात येणारे, आपण खरेदी केलेले जे साहित्य सामुग्री आहेत ते आपणास आम्ही घरपोच मोफत दरात, मोफत सुविधा आपणास आम्ही पुरवत आहोत. ज्या असंख्य ग्राहकांना लोकमान्य सुपर बाजारकडून पुन्हा एकदा दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण या पद्धतीनेच आमच्या पाठीशी राहून आपण खरेदीला लोकमान्य सुपर बाजारला यावं, आमच्यावरचं प्रेम आणि सहकार्य असंच वृद्धिंगत व्हावं ही श्रीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.